नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मस्तपैकी आपण आज बनवतोय उपवासाचे लाडू. तर सोमवार चालू आहे, तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर चला उपवासाचे लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर इथं करतोय आपण उपवासाचे शेंगदाण्याचे लाडू. तर चला सर्व तयारी करून घेतली. तर बघू शकता 1 किलो इथं शेंगदाणे घेतले आणि मस्तपैकी भाजून त्याचे टरफले जेवढे निघत तेवढं काढून घेतलं, विलायची कुटून घेतली, इथं तूप घेतलं आणि गूळ किसून घेतला. तर गूळ किसूनच घ्यायचा म्हणजे छानपैकी आपल्याला जेणेकरून पगळतो त्यावेळेस झटपट मदत होती. तर त्याच्या अगोदर मस्तपैकी आपण जे शेंगदाण्याचे टरफले काढून घेतले तर ते आपण इथं बारीक करून घेऊ. तर तुम्ही शेंगदाण्याच्या टरफल्यासुद्धा घेऊ शकता किंवा पूर्णपणे काढू शकता. तर मी काही गडबडीत काही राहिले तर अशा पद्धतीने घेतले, तर मस्त बारीक करून घेतले आता. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्तपैकी आधी शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आपल्याला. तर 1 किलो शेंगदाणे घेतले तर 1 किलोला 1 किलो गूळ घेतला. तुम्ही कमी जास्त तुम्ही गोड खात असाल तर तुम्ही थोडासा कमीसुद्धा टाकू शकता किंवा जास्त गोड लागत असेल तर थोडासा वाढवूसुद्धा शकता. तर चला सगळं अशाच पद्धतीने आपण आता वाटण करून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्त छान असं वाटण करून झाले आपले. आता शेंगदाणे बारीक करून झाले आणि लगेचच आपण आता थोडासा गूळसुद्धा विरघळून घेणार आहे किंवा जास्त काही पाक वगैरे करायचा नाही आपल्याला. तर चला 1 चमचा आपण इथं तूप घालून घेतले, तर जास्त तुपाची गरज नाही आपल्याला, 1 ते 1.5 चमचा टाकून घ्यायचं आणि लगेचच गूळ टाकून घ्यायचा त्याच्यावर. तर बघू शकता अशा पद्धतीने गॅस हा कमी ठेवायचा आणि मस्तपैकी एकसारखं हलवत आपण आता इथं गुळाचं पूर्णपणे पाणी करून घ्यायचं. थोडासा फॅस नॉर्मलवरती आला का लगेचच आपण आता काढून घेणार आहे किंवा जास्त पाक करायची गरज नाही आहे. आणि गॅस हा कमीच ठेवायचा, तर नाही तर खाली लागण्याची शक्यता असते. तर बघू शकता आपला गूळ किसेल असला का अशा पद्धतीने आपल्याला झटपट अशी मदत होते गूळ विरघळण्यामध्ये आणि जास्त वेळ लागत नाही किंवा जाड खडे वगैरे असले तर ते खाली लागण्याची शक्यता असते, पटकन पगळत नाही आणि गूळ जेणेकरून पटकन लगेच जळल्या जातो, कढईला लागल्या जातो. तर त्याच्यामुळे ती एक काळजी घ्यायची आणि थोडासा करपट वास जर आला तर पूर्णपणे आपल्या लाडूला करपट वास येऊ शकतो.
तर बघू शकता किसून गूळ घेतल्यामुळं झटपट आपल्या गुळाचं पाणी झालं आणि गॅस हा कमी करायचा, एकसारखा हलवत आपण. आणि बघू शकता नॉर्मल असा फेस वगैरे यायला लागला किंवा उकळी यायला लागली तर अशा पद्धतीने मस्तपैकी आपण ढवळत राहायचं. जास्त पाक वगैरे करायचा नाही, मस्तपैकी विरघळून घ्यायचा, थोडासा नॉर्मल आपल्याला शिजवून घ्यायचा. तर बघू शकता थोडं थोडासा नॉर्मल आपल्याला फेस तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीचा. तर मस्त आपलं आता जेणेकरून गूळ पूर्णपणे विरघळला गेला तर लगेचच आपण जे वाटण करून घेतलं त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर चला शेंगदाण्याचा कूट तर अगोदरच करून घेतला, त्याच्यात विलायची छानपैकी टाकून घेतली आणि लगेचच जेणेकरून आपण गूळ पगळून घेतला, त्याला पाक वगैरे म्हणू शकत नाही आपण. तर मस्तपैकी गूळ आपण पगळून घेतला तर तो सुद्धा याच्यात टाकून घ्यायचा. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी आपण याच्यामध्ये टाकून घेतला. तुम्ही कुठलं भांडं घेत्या ते थोडंसं मोठ्या आकाराचं घ्या, म्हणजे असं ह्या पद्धतीचं आपल्याला मिक्स करायला सोपं जातं किंवा झटपट होतं, हाताला चटके वगैरे बसत नाही. तर मोठं भांडं असल्यावर हे एक फायदा होतो. आणि छानपैकी पूर्णपणे गूळ आपण आता हे शेंगदाण्याचा कूट करून घेतला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर आता सोमवार चालू आहे, सोमवारला भगर चालत नाही, तर खिचडी खाऊन कंटाळा येतो. तर अशा पद्धतीचं तुम्ही उपासाचे लाडू करून ठेवले तर एखादा लाडू खाल्ला तरी पण छानपैकी आपली भूक बरोबर होते आणि उपासालाही चालतो. तर चला अशाच पद्धतीचे आपण आता हे उपासाचे लाडू बनवतोय. तर छान आता मिक्स करून झालं का थोडंसं थंड झालं आपण हाताने सुद्धा पूर्णपणे गूळ आणि जेणेकरून शेंगदाण्याचा कूट केला होता तो मिक्स करून घेतला आता. आणि पुन्हा परत आता प्रोसेस करायची आपल्याला, जेणेकरून आता हे मिक्स झालं आणि लगेच पुन्हा परत मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. गूळ मिक्स केल्यानंतर सुद्धा आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि मस्तपैकी एक छोटासा बन चालू करून आपण आता फिरवून घेणार आहे याला. चला तर आता मस्तपैकी याला आता फिरून घेऊ आपण आणि जास्त बारीक करायची गरज नाही, जेणेकरून गूळ वगैरे टाकून आणि छान आता नॉर्मल आपल्याला फिरून घ्यायचं याला. तर बघू शकता बंद चालू करून अशा पद्धतीचं आपण आता याला बारीक फिरून घेतलं, जेणेकरून अगोदरसुद्धा आपण वाटण करून घेतलेलं आहे. तर गूळ आणि एक दोन्ही अगोदर मिक्स करून बारीक करायचं नाही, जेणेकरून खाली लागण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने केलं तर खूप सुंदर लाडू होत्या. आणि चला अशाच पद्धतीचं आपण सगळं आता पुन्हा परत याला मिक्सरला फिरून घेणार आहे, थोडं थोडं बंद चालू करून, जास्त फास्ट करायचं नाही. तर बघू शकता मस्तपैकी आपले लाडू आता वळल्या जाणार आहे. तूप वगैरे टाकायची सुद्धा गरज नाही.
चला तर सगळं वाटण अशा पद्धतीचं आपण करून घेतलं. मस्तपैकी वलावा आला आहे आपल्या वाटणाला, जेणेकरून आपण गूळ आणि परत पुन्हा आता ते इथं शेंगदाण्याच्या कुटात मिक्स करून वाटण करून घेतलं. त्याला छानसा वलावा येतो आणि मस्तपैकी आपले लाडूसुद्धा वळल्या जात्या. याला तूप वगैरे टाकायचीसुद्धा गरज येत नाही. तर बघू शकता छानपैकी आपण सगळं मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून प्रत्येक मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी गठुळे वगैरे येते किंवा ओलसरपणा राहतो, तो सगळा एकसारखा मोडून घ्यायचा, सगळं साहित्य किंवा मिक्स करून घ्यायचं. तर चला अशा पद्धतीचं छान असा मिक्स करून घेतलं आणि झटपट असा लाडू वळल्या जातो. तर बघू शकता, तर आपण फक्त पाक करण्यापुरतं 1 ते 1.5 चमचा तुपाचा वापर केला आहे, जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. आणि बघू शकता अशा पद्धतीने झटपट लाडू आपले तयार होत्या. जास्त वळायलासुद्धा कठीण नाही आहे, लगेचच ओलसरपणा आहे. आपण परत डब्बल मिक्सरला फिरवल्याबरोबर तर मस्तपैकी आपला लाडू आता रेडी झाला, बघू शकता. तर छोटे मोठे तुमच्या आकारानुसार तुम्ही करू शकता किंवा आवडीनुसार करू शकता, याच्यापेक्षा छोटेसुद्धा करू शकता किंवा मोठेसुद्धा करू शकता. तर मी मध्यम आकाराचे करणार आहे. तर चला असेच पुढं दुसरा लाडू आपण लगेचच करून घेऊ. छोट्या मोठ्या गठुड्या त्या अशा पद्धतीने हाताने मोडून आणि लगेचच आपण लाडू बनवून घ्यायचा. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही एक हाताने सुद्धा लाडू वळू शकता मस्तपैकी. तर चला सर्व लाडू आपण अशाच पद्धतीचे करून घेतले. छानपैकी आपले एकसारखे आकाराचे लाडू झाले. तुम्ही याच्यापेक्षा मोठेसुद्धा करू शकता किंवा छोटेसुद्धा करू शकता, आवडीनुसार तुम्ही लाडू करू शकता. पण उपवासाला छानपैकी आपली भूक भागन असे लाडू शेंगदाण्याचे होत्या. तर बघू शकता ह्या सोमवारला नक्की करून बघा. तर मस्त आपले आता सर्व लाडू आता रेडी झाले. तर बघू शकता. चला तर अशा पद्धतीचे तुम्हीसुद्धा सोमवारला ह्या पद्धतीच्या उपवासाचे लाडू करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.